नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण पाठ्यपुस्तक इयत्ता चौथी विषय गणित या पुस्तकामधील घटक क्रमांक 6 मधील भागाकार भाग 1 यामधील 37 पानावरील शून्याला शून्यतर संख्येने भागणे हा अभ्यास करणार आहोत. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण शून्याला शून्यतर संख्येने भागणे पाहू. त्याचबरोबर इतर काही उदाहरणे देखील आपण सोडवू. बंटीला 4 शेजाऱ्यांच्या घरी लाडू द्यायचे आहेत. बरणीत 21 लाडू आहेत. बंटीने 4 बशा घेतल्या. प्रत्येक बशीत एक एक लाडू ठेवत गेला. प्रत्येक बशीत जास्तीत जास्त 5 लाडू ठेवता आले व बरणीत एक लाडू उरला. म्हणजे 21 लाडूंचे 4 समान भाग करण्याचा प्रयत्न केल्यास प्रत्येक भागात 5 लाडू येतील आणि एक लाडू उरेल. हा भागाकार संख्येची उभी मांडणी करून पुढीलप्रमाणे दाखवता येईल. तर 21 भागिले 4 केलेला आहे. मग 4 हे 2पेक्षा मोठे आहे म्हणून 4 0 0 अगोदर करू. 2 वजा 0 उरले 2, 1 खाली उतरून घेतला. परत 21ला 4ने भागले, 4 1 4, 4 2 8, 4 3 12, 4 16, 4 5 20, 4 6 24 हे 21पेक्षा मोठे होते म्हणून 4 5 20 घेतले, वजा 20 केले, बाकी उरली 1. 21मधून 20 वजा करू, 21 वजा 20 बरोबर 1 झाले, 1 एकक बाकी उरेल व भागाकार 5 एकक, 5 एकक आला. समजलं बालमित्रांनो? स्वाध्याय भागाकार करा. 1 33 भागिले 5, 33 भागिले 5 आता 5 हे 3पेक्षा मोठे आहे म्हणून 5 0 0 घेऊ. 5 0 0 3 वजा 0 3, वरचा 3 उतरून घेतले. 5च्या पाड्यात 33 आहे का पाहिजे. 5 सक्क 5 6 30 आहे, 5 7 35, 33पेक्षा मोठे आहे म्हणून 5 6 30. 33 वजा 30 बाकी उरली 3, बाकी 3 आणि भागाकार आलेला आहे 6. अशा पद्धतीने पुढचे उदाहरण आपण सोडवून पाहू. 41 भागिले 8, 51 भागिले 7, 80 भागिले 9 हे आपण वहीत सोडवून पाहू. 41 भागिले 8, 41, 8 1 8, 8 हे 4पेक्षा मोठे आहे म्हणून 8 0 0 घेऊ. उरली 4, वरचा 1 उतरून घेतला, 8 पंचे 40, 8 संग 48, 41पेक्षा मोठे होते म्हणून 40 घेतले, बाकी 1 उरली, भागाकार 5 आला. त्यानंतर 51 भागिले 7, 51 भागिले 7, 7 हे 5पेक्षा मोठे आहे म्हणून 7 0 0 घेऊ.
इथे पण शून्य लिहू. 5 वजा 0, बाकी उरली 5. परत एक खाली उतरून घेतला. 7च्या पाड्यात 51 एका पाहायचे, 7 7 49, 7 8 56, 51पेक्षा मोठे आहे म्हणून 51 वजा 49, 50, 51, उरले 2, बाकी 2, भागाकार 7. आता 80 भागिले 9, 9 0 0, 8तनं 0 गेले उरले 8, 8तनं 0 गेले उरले 8, भाग 0 खाली उतरून घेतले. 9, 9च्या पाड्यात 80 ऐका पाहायचं, 9 9 81, 9 8 72, 81 80पेक्षा मोठे आहे म्हणून 9 8 72 करू. 80 वजा 72, उरले 8. आता इथे आपण असं 10तनं 2 गेले उरले 8, इकडचा एक इकडे घेतला, 8 वजा 8 0, बाकी 8 उरली, भागाकार देखील 8 आलेला आहे. अशा पद्धतीने आपण भागाकार कसा करायचा ते अभ्यासले आहे. आता आपण शून्याला शून्येतर संख्येने भागणे याचा अभ्यास करू. भरत, सरला व जुली पेरूच्या झाडाजवळ होते. झाडावर पेरू होते. भरत म्हणाला, पिशवी गळ्यात अडकवून झाडावर चढतो आणि पिकलेले पेरू काढून आणतो. आपण तिथेच पेरू वाटून घेऊ. तो त्याप्रमाणे झाडावर चढला आणि सरला व जुली झाडाखाली थांबल्या. जुली, भरतला 6 पेरू मिळाले तर प्रत्येकाला 2 मिळतील. सरला म्हणते, त्याला 10 पेरू मिळाले तर प्रत्येकाला 3 मिळतील आणि एक उरेल, तो त्यालाच देऊ. भरत झाडावरून उतरला. त्याचा चेहराही उतरला होता. जुली म्हणते, किती पेरू मिळाले? भरत म्हणतो, खाण्यासारखा एकही पेरू मिळाला नाही, पिशवी रिकामी आहे. सरला म्हणते, 0 पेरू मिळाले म्हणजे प्रत्येकाच्या वाट्याला 0 पेरू येणार. जाऊ दे, आपल्याला त्यामुळे 0 भागिले 3 म्हणजे 0 हे तरी समजलं. जुली म्हणते, समजा 7 किंवा 8 जणांत हे 0 पेरू वाटायचे असते तरी पण प्रत्येकाला 0च पेरू मिळाले असते. समजलं? शून्याला शून्याखेरीज इतर कोणत्याही संख्येने म्हणजेच कोणत्याही शून्येतर संख्येने भागले तर भागाकार शून्यच येतो, हे आज आपण शिकलो. आता पाहू, बशीत 0 लाडू असतील तर कितीही मुलांमध्ये वाटणी केली तरी प्रत्येकाला शून्यच मिळतात. बशीत 0 लाडू आहेत आणि मुले 9 आहेत. 9 0 0, 7 मुले आहेत, लाडू 0 आहेत, प्रत्येकाला शून्यच लाडू येतील. आता पुढे पाहू. 80 भागिले 4 हा भागाकार करा. आधी दशकांची समान वाटणी करू. समान वाटणी केल्यावर प्रत्येकाला 2 दशक मिळतील, राहिले 0 दशक. आता 0 एकक 4 जणांत वाटायचे आहेत. शून्याला कोणत्याही शून्येतर संख्येने भागले तरी भागाकार शून्यच येतो, म्हणून भागाकारात एककाच्या स्थानी शून्यच लिहायला हवे, म्हणजे भागाकार 20 येईल. भागाकारात एककाच्या जागी शून्य लिहिले नाही तर भागाकार 20 ऐवजी 2 हा चुकीचा वाचला जाईल.
यावरून जर 80 वस्तू 4 जणांना समान वाटल्या तर प्रत्येकाला 20 वस्तू मिळतील हे आपल्या लक्षात आले. इथे आपण पहा, 4 2 8 केले, 8 वजा 8 0 राहिले. मग वरचे 0 खाली उतरून घेतले, 4 0 0, भागाकार पण 0 लिहायला पाहिजे, 0 वजा 0 0. अशा पद्धतीने स्वाध्यायामध्ये उदाहरणे दिलेली आहेत, ते आपण सोडवू. भागाकार करा. 1 50 भागिले 5, 90 भागिले 9, 60 भागिले 3, 40 भागिले 2 ही उदाहरणे आपण सोडवून पाहू.
50 भागिले 5, 5 एके 5, वरती 1 लिहिला, 5 वजा 5 0, हे 0 खाली उतरून घेतले, 5 0 0, म्हणून भागाकाराच्या एकक स्थानी 0 लिहिले आणि बाकी देखील 0 उरले.
भागाकार 10.
समजलं? आता 90 भागिले 9 करून पाहू.
9 एके 9, 9तनं 9 गेले 0 राहिले, वरचा 0 खाली उतरून घेतला, 9 0 0, इथे झाले 10, शून्यातनं 0 गेले, बाकी उरली 0, भागाकार 10 आलेला आहे. 60 भागिले 3, 3ने 60ला भागू, 3 एके 3, 3 2 6, वरती भागाकाराच्या ठिकाणी 2 लिहिले, 6 वजा 6 0, वरचा 0 खाली उतरून घेतला, 3 0 0, भागाकारच्या एकस्थानी 0 लिहिले, बाकी 0 आली, भागाकार 20 आला. आता पुढील उदाहरण सोडवू.
40 भागिले 2, बेच्या पाड्यात 4 आहे, बे दोने 4, 4 वजा 4 0,
वरचा 0 खाली उतरून घेतला, 4 0 0, भागाकारमध्ये 0 लिहिले, 0 वजा 0, बाकी उरली 0, भागाकार 20 आलेला आहे. अशा तऱ्हेने आज आपण हे भागाकाराची उदाहरणे सोडून पाहिलेली आहे. यावरून असे लक्षात येते की शून्याला शून्याखेरीज इतर कोणत्याही संख्येने भागले तर बाकी शून्यच येते. समजलं बालमित्रांनो? आजच्या भागामध्ये आपण शून्याला शून्येतर संख्येने भागणे याची उदाहरणे सोडून पाहिलेली आहेत, त्याचा तुम्ही सराव करायचा आहे.